अरे हे बघ, ही मध्ये चमकायला सगळे आजूबाजूला अशी उभे राहतात ना. अरे बाकीच्यांनी जरा साईड व्हा. बघा ना, हे येतोय मध्ये मध्ये फिरतोय. जय.
अरे इकडे पुढे जाऊ द्या.
हो हो हो, आता थांबा.
काय काय काय?
छत्री सगळं वाटप.
मला सीईओ दिसले नाही.
हाय हाय, काय करतायत तुम्ही? अरे वा, समजलं छत्री आहे sir. Camera camera focus, mobile mobile, ये मोबाईल, ये मोबाईल, ये मोबाईल खाली घे. अरे कॅमेरा. बाबा पाऊस पडू द्या मग द्या.
या पुढे या, चला चला.
सर झेंडा.
जा पुढे, जा तिकडे जा.
अरे बूम कशा
राहू दे, राहू दे, राहू दे.
बरं बरं.
बूम टाक.
ठीक आहे. जाधव साहेब थोडंसं मागे, जाधव साहेब.
वारकरी संप्रदायाच्या इतिहासामध्ये साहेब तुम्ही असे ऐतिहासिक निर्णय घेतले की जे मागची लोक फक्त ओरडत होती, काय करता काय करता, आपण कृतीतून त्यांना दाखवून दिलंय.
ना आम्हाला वेळ द्या. आमच्या संप्रदायाचं काय?
तर वारकरी संप्रदाय संपूर्ण आपल्या सोबत आहे. धर्माचं काम करणाऱ्या माणसांच्या सोबत संप्रदायाचं म्हणणं आहे, धर्माचे पालन करणे पाखंड खंडन हेची आम्हा करणे काम वेद वाढवावे नाम.
आमच्या संप्रदायाला वेळ हवा आहे.
तर पाखंडाचं खंडन संपूर्ण वारकरी संप्रदाय करणार आहे. आणि धर्मासोबत जी मंडळी आहेत त्यांच्यासोबत आम्ही सदैव असणार आहे.
असं
बोला बोला बोला, ऐकतायत सर, बोला बोला बोला.
साहेबांसोबत राहा, साहेबांसोबत. आहे मी साहेबांसोबत.
बोला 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 बोला. अरे हे पकड ना, हे.
अक्षय महाराज मागे पडतात. तर मला एक म्हणायचं आहे, आम्ही साहेबाच्यासाठी निवेदन देण्यासाठी वारकऱ्यासाठी 500 रुपये महिन्यापासून 2200 रुपये महिन्यापर्यंत गेल्या वर्षी चालू होता. पण माझ्या मनामध्ये असं विचार आला, साहेब आपल्याकडून लोकांच्या लय अपेक्षा वाढल्यात, कारण आपण एवढं दिलंय एवढं दिलंय की एवढ्या अपेक्षा देताना वाढत राहते, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं.
घेत जावं.
म्हणून ST फुकट, आमकं फुकट, आम्ही सगळे फुकट आलो, फुकट. आम्ही 5000 रुपये महिना व्हावा म्हणून असं निवेदन केलं. बरेच माणसं मला हसू लागले, कुठं मुख्यमंत्री साहेबाची तुमची भेट होईल, कुठं निवेदन जाईल, कवा काम होईल. पण साहेब तुमची आम्हाला भेट नाही. गेल्या वर्षीचा ऑगस्टमधलं अधिवेशन होतं, आम्ही मोरे साहेबांशी संपर्क केला, संजयजी मोरे साहेब आपले सचिव. मग त्यांनी आम्हाला एवढा पाहुणचार केला, म्हणले साहेब तिथवर जाण्याची आवश्यकता नाही, मी तुमचं निवेदन पोहोचवतो, काम करून घेतो. आमचे श्री हरिभक्तीपरायण अक्षय महाराज भोसले यांच्याकडे असणारी ही वारकऱ्यांची संपूर्ण मुख्यमंत्री साहेबांनी जिम्मेदारी दिलेली आहे. त्यांनी त्यांचा नंबर दिला आणि अक्षय महाराज आम्ही संपर्कात, अक्षय महाराजांनी एवढे प्रयत्न केले की 5000 रुपये Maharashtra तल्या कलावंताला व्हायलाच पाहिजे, व्हायलाच पाहिजे, एवढं अक्षय महाराजांनी उचलून धरलं आणि ते मुख्यमंत्री साहेबांनी आमची म्हणणी पूर्ण केली.
आमचं फक्त नावे करणारे साहेब आहेत.
महाराज बोले तैसे चाले त्याचे वंदावे पाऊले.
सीएम साहेब, यंदाच्या वारीत काही IAS अधिकारी देखील स्वतः चालणार असल्याची माहिती.
म्हणून संपूर्ण Maharashtra च्या वतीने ऐका ऐका, संपूर्ण Maharashtra च्या वतीने 2 मिनिटं ऐका, संपूर्ण Maharashtra च्या वतीने मी साहेबाचे अभिनंदन करतो आणि स्वागत करतो. आम्ही त्यांचं स्वागत करायला आलो होतो, आमचे 5000 मानधन वाढवलं, पण साहेबांनीच आमचं स्वागत केलं. हे आनंद साहेब कुठं ठेवा आणि कुठं नाही, एवढा Maharashtra तुमच्याहून भरभरून पावलाय.
बस पारायण होईल आता.
दिलेले पोटदुखी झाली लोकांना. ते चलतच असते.
सीएम साहेब.